वळूया पुढच्या बातमीकडे. राजकीय विजनवासात गेलेल्या dhananjay munde यांनी सामाजिक समतेवर एक भाष्य केलेलं आहे. बीडमध्ये जर पोलिसांना आडनाव लावता येत नसेल तर ही मोठी सामाजिक विषमता असल्याचं dhananjay munde यांनी वक्तव्य केलेलं आहे. सर्वांनीच सर्व समाजातील लोकांनी पुढे येऊन मागे जे घडलं ते पुन्हा सरळ करण्याची वेळ आली असल्याचं त्यांनी म्हटलं. प्रत्येक समाजानं आपल्या महापुरुषांना बांधून घेतल्या अशा शब्दात त्यांनी सामाजिक विषमतेवर बोट ठेवलं. शिवाजी महाराजांची jayanti केवळ मराठा समाजानं करायची का, असा सवालही मुंडेंनी यावेळी विचारला. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येनंतर निर्माण झालेल्या परिस्थितीमुळे बीडमध्ये पोलिसांनी आडनाव वगळून केवळ नाव आणि पद लावण्यास सुरुवात केली. तसंच मुंडेंचा निकटवर्तीय walmik karad चं नाव हत्या प्रकरणात समोर आल्यानंतर मुंडेंना पदाचा राजीनामा द्यावा लागला होता.
सामाजिक समता उरली नाही. मला तर सांगायला लाज वाटते की या beed जिल्ह्यामध्ये पोलिसाला सुद्धा स्वतःच आडनाव लावता येत नसेल तर ही सामाजिक समता आहे का सांगा. परमपूजनीय डॉक्टर babasaheb ambedkar आंची jayanti म्हणलं की ती फक्त मागासवर्गीय समाजाने करायची. मी तुम्हा सगळ्यांना एक प्रश्न विचारतो व्यासपीठावर आणि समोरच्यांना सुद्धा, का हो छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य फक्त मराठा समाजासाठी उभं केलं नव्हतं, तर 18 पगड जाती धर्मासाठी ते उभं केलं.
दरम्यान धनंजय मुंडेंनी सामाजिक समता विषमतेवर भाष्य केल्यानंतर आता manoj jarange आणि sanjay raut आंनी त्यांच्यावर पलटवार करताना काय म्हटलंय आपण ते पाहूया.
त्याच्यावर बोलणं म्हणजे दीड एक वर्ष वाया जाणं. कामाला माणूस गळू असं हे होत, त्याच्यावर बोलणार नाही आणि मला देणं घेणं नाही. आड आला ना मग सुट्टी नाही. तू तुपलं तिकडे राजकारण कर, मजा कर, मराठ्याला फक्त त्रास द्यायचा नाही. अंबानी हा त्याच्या सुनानी काय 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 म्हणली जाऊन पोरायला काय नाही.
कशामुळे काय घटना?
जर का ते खरं असलं ना, अंबाडी ना अंबानी भाऊ रिलायन्स नाही फलायन्स नाही, मग सुरक्षित नाही वाटत तिकडे समुद्रात गरबांना.
हे राज्य मराठी माणसाचं राज्य आहे. सगळ्या जाती धर्म पंथातले लोक महाराजांबरोबर जे मावळे होते ते लढत होते. छत्रपती shivaji maharaj हे सगळ्यांचे आहेत त्या दृष्टीनं. त्याच्यामुळे जर कोणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान अशा प्रकारे करून राजकारण करत असेल तर त्याचा निषेध व्हायला पाहिजे.